शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या दरामध्ये थोडीफार सुधारणा पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. तर कांद्याच्या दरामध्ये देखील आज थोडंसं घसरण पाहायला मिळते. तर बटाट्यांची आवक त्याचबरोबर बाजारभावामध्ये काय बदल झालेला आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. टोमॅटोची आवक त्याचबरोबर क्वालिटीनुसार दरामध्ये आज थोडासा बदल पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः बारा ते चौदा रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. एका दुसऱ्या बक्कलसाठी पंधरा रुपये देखील आपल्याला भाव मिळ पाहायला मिळू शकतो. तर हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये थोडीफार स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु आज दरामध्ये थोडासा बदल टोमॅटोसाठी झालेला पाहायला होते. त्याचबरोबर दुधी भोपळ्याची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे येते सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीच्या दरामध्ये आपल्याला चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलके माल विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर आवक थोडीफार कमी जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील भेंडीसाठी सुधारणा पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते एकशे वीस रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात. वालगाडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगाडीचे दर जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील वालगाडीसाठी दर पाहायला होते. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते तीस रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला होते. बीनची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील बीनसाठी दर पाहायला होते. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीटाचे दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील बीटासाठी दर पाहायला होते. काकडीची क्वालिटीनुसार पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीचे दर जे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला होते. त्याचबरोबर मागणी देखील थोडीशी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते.
तुरीची शेंगांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते पन्नास रुपयापर्यंत जर हलक्या मालासाठी तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होते. भावनगरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतो. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर जे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होतोय. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला होते. चांगले माल जे येते साधारणतः दहा ते बारा रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर पाहायला होतात. हलके माल जे ते पाच ते सहा हजार रुपयापासून देखील आपल्याला कोबीसाठी दर पाहायला होतोय. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या कारल्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होते. हिरव्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या कारल्यासाठी पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पावट्यासाठी पाहायला होतात. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होतात. पुनर्गावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलकी माल जे ते साठ रुपयापासून देखील पुनर्गावरसाठी दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बावीस ते तेवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरच्या दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. चांगले माल जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होते. सातारा आलूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आलूचे दर जे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मधल्या मालासाठी देखील आपल्याला दर पाहायला होते. कारण मार्केटमध्ये आवक बऱ्यापैकी वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर मीडियम क्वालिटी तसेच हलक्या मालांच्या देखील आवक बऱ्यापैकी वाढलेली पाहायला होते. तर कवळ्या आलूसाठी साधारणतः पस्तीस चाळीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला कवळ्या आलूचे दर पाहायला होतात.
मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते पाच ते सहा रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतो. आवक मार्केटमध्ये स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण आज पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे येते दहा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे येते पंधरा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी आठ रुपयापर्यंत दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळते. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बऱ्यापैकी आपल्याला हिरवी मिरचीची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला काल परवापासून आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे येते वीस रुपयापर्यंत आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला मिळते. तळेगाव बटाट्याची आवक जर पाहिलं तर साधारणतः आवक स्थिर पाहायला मिळते, परंतु दरामध्ये आज सुधारणा पुन्हा एकदा झालेली पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांच्या दरामध्ये वाढ झाल्यामुळे तळेगाव बटाट्यांचा मागणी थोडीफार वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर हलके माल जे येते सोळा ते अठरा रुपयापासून देखील तळेगाव बटाट्यांसाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर आज जे तळेगाव बटाट्यांचे बाजार जे आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात, तर आग्रा बटाट्यांची दरामध्ये आपल्याला वाढ झाल्यामुळे दर जे ते तळेगाव बटाट्यांसाठी वाढलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर इंदोर बटाट्यांचे दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांसाठी दर पाहायला होतात. तर इंदोर बटाट्यांचे दर आपल्याला थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात, परंतु आग्रा बटाट्यांचे दर चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. मार्केटमध्ये कांद्यांची परिस्थिती जर पाहिलं तर आवक साधारणतः ऐंशी ते नव्वद गाड्यांची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर एम पी इंदोर मधून देखील आपल्याला चार गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर आज दरावरती थोडासा परिणाम पाहायला मिळतोय, कारण बाहेरील गाड्यांची जी आवक जी आहे ते हलके माल आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला बाहेरच्या गाड्यांची आवक मध्ये पाहायला मिळते. कारण हलक्या मालासाठी साधारणतः आठ ते बारा रुपयाच्या दरम्यान आपल्याला एम पी इंदोरचा माल जो आहे तो विक्री होताना पाहायला मिळते. तर लोकल मालाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जर गोळे साईज मध्ये माल असतील तर साधारणतः सोळा ते सतरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. तर आवक आपल्याला थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर बाहेरील माल आहेत, त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये एक रुपयाची घसरण पाहायला मिळते. तर मीडियम क्वालिटीमध्ये मीडियम साईज मध्ये जो आपल्याकडे कांदा जो आहे तो साधारणतः आठ रुपये ते बारा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात विक्री होताना पाहायला होते.
तर कांद्यांच्या दरामध्ये आज थोडंसं एक रुपयाची घसरण पाहायला मिळते. भरपूर ठिकाणी आपल्याला कांद्यांची आवक मोठ्या प्रमाणावरती जुन्या कांद्यांसाठी पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांद्यांचे जर दर पाहिले तर साधारणतः आठ ते नऊ रुपयाच्या दरम्यान आपल्याला नवीन कांद्यांचे दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील नवीन कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होते. त्याचबरोबर लाल झेंडूचे दर जर पाहिले साधारणतः बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील लाल झेंडूसाठी दर पाहायला होते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवंतीसाठी पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आवक पाहायला होते. त्याचबरोबर शेवंतीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण कायम पाहायला होते. ॲस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ॲस्टरचे दर जे होते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे होते वीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबचे दर जे होते एकशे पन्नास रुपयापर्यंत, तर हलके मालासाठी ऐंशी रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होते. गुलाबगड्डीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलाबगड्डीसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे होते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर गुलछडीसाठी पाहायला होते. हलके माल जे होते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला होतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे डच गुलाबच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः कलर गुलाबसाठी साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर लाल डच गुलाबसाठी साधारणतः एकशे ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. हलके माल जे ते शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला होते. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला होते. त्याचबरोबर जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरसाठी दर पाहायला होते. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे ते तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी शंभर रुपयापासून देखील जिप्सफुलाचे दर पाहायला होतात. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीचे दर जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला होतात. त्याचबरोबर टेटसची आवक जर पाहिलं तर साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील स्टेटसचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये भरपूर झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक बऱ्यापैकी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आज चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतोय.
चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलक्या मालासाठी साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला चमेली बोरांसाठी दर पाहायला होते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर चांगली माल जी मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला थोडेसे पा- पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर उमरान बोरांची देखील आवक आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत जर हलक्या मालासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील उमरान बोरांसाठी दर पाहायला होते. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळासाठी जम्बो साईज मध्ये दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बऱ्याच दिवसापासून वाढ झालेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे तर हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील अंजीरसाठी दर पाहायला होते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार पपईच्या दरामध्ये दोन दिवसापासून आपल्याला थोडीशी सुधारणा पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला होते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतोय. आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला होते. त्याचबरोबर मागणी देखील थोडीफार प्रमाणात वाढताना पाहायला होते. त्यामुळे दरामध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला होते. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळाचे दर जे आहे साधारणतः पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे पंचवीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला होतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर एखाद दुसऱ्या वक्कलसाठी चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. नाहीतर हलके माल जे ते सत्तावीस अठ्ठावीस रुपयापर्यंत हलके मालांचे दर पाहायला होतात. तर हलक्या मालामध्ये या ठिकाणी क्वालिटी जी आहे ती कमी क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक बऱ्यापैकी मार्केटमध्ये पाहायला होते. लहान साईजमध्ये हलके माल जे येते दहा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीसाठी दर पाहायला होते.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईज मध्ये हलके माल देखील आपल्याला थोडेफार प्रमाणात चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयाच्या पुढे या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. तर डाळिंबमध्ये आपल्याला हलक्या तसेच लहान साईज मध्ये देखील दरामध्ये सुधारणा पाहायला होते. चांगले माल जे ते दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. ड्रॅगन fruit ची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईज मध्ये हलके माल जे ते तीस ते चाळीस रुपयापासून देखील ड्रॅगन fruit साठी दर पाहायला होते. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. पिंक तैवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः दर जे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. तर मार्केटमध्ये बऱ्यापैकी जो पेरू आपल्याला पाहायला होते हलका या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. तर हलक्या मालाचे पाच ते दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला होते. तर पलीकड पेरूसाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत दर पाहायला होतात. संत्र्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये संत्र्यांसाठी साधारणतः दर जे आहे सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलके तसेच लहान साईज मध्ये संत्र्यासाठी दर पाहायला होतात. लिंबांची आवक मार्केटमध्ये पाहिले तर बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ ते नऊ रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते.